मतचोरीवरून राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर पुन्हा जोरदार हल्लाबोल. कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणात दलित आदिवासींची नावं जाणीवपूर्वक मतदार याद्यांतून वळग वगळली. राहुल गांधींचा आरोप, मतचोरीचे पुरावे दिले. महाराष्ट्रातल्या राजुरा मतदारसंघात सहा हजार आठशे पन्नास नावं वाढवण्यात आली. आयोगाला आम्ही सर्व पुरावे दिलेत. निवडणूक आयुक्तांनी एका आठवड्यात डेटा द्यावा, काँग्रेस नेते राहुल गांधींची मागणी. राहुल गांधी नैराश्यातून खोटे आरोप करतात, अनुराग ठाकूर यांची टीका. शपथपत्र द्यायला सांगितलं की राहुल गांधी पळून जातात, ठाकूर यांचा टोला. राहुल गांधींच्या आरोपांवरती निवडणूक आयोगाचं उत्तर. राहुल गांधींचे आरोप चुकीचे आणि तथ्यहीन, मतं ऑनलाईन हटवता येत नाहीत, आयोगाचं स्पष्टीकरण. हैदराबाद गॅझेट संदर्भातल्या जी आरला आव्हान देणारी विनीत धोत्रे यांची याचिका हायकोर्टाने फेटाळली. जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही, कोर्टानं केलं स्पष्ट. मनोज जरांगे पाटलांचा चलो दिल्लीचा नारा. मराठा समाजाचं अधिवेशन राजधानीत घेण्याची घोषणा, तर जरांगेंनी दिल्लीत नाही अमेरिकेला गेलं पाहिजे, लक्ष्मण हाकेंची खोचक टीका. नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही, देवेंद्र फडणवीसांचा टोला. तर भाजप ब्रँड नाही तर ब्रँडी, राऊतांचं प्रत्युत्तर. मराठी महापौरावरून मनसे आणि भाजपात कलगीतुरा. मुंबईचा महापौर मराठीच होणार, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडेंचं वक्तव्य. तर महापौर मराठीच असेल पण महायुतीचा असेल, भाजपचं प्रत्युत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून सर्वच ठिकाणी एकत्र लढू असं नाही, शरद पवारांचं वक्तव्य. तर ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबईत सत्तेत आले तर आनंद होईल, पवारांचं विधान. पंच्याहत्तरी नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे मोदींना सुद्धा थांबा म्हणू शकत नाही, पवारांचं मोठं विधान. राजकारणात सुसंस्कृतपणा दाखवला पाहिजे, पवारांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल. इमारती पाडण्याच्या महापालिकेच्या नोटिसा कोणत्या अधिकारात थांबवल्या, हायकोर्टाचा प्रश्न. तर एकनाथ शिंदेंचं विधी आणि न्याय विभागाकडे बोट. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी मठ आणि सरकारची उच्चस्तरीय समितीकडे याचिका दाखल. चातुर्मास सुरू असल्यामुळे धार्मिक विधींसाठी माधुरी परत मिळावी या याचिकेमध्ये मागणी. उद्या सुनावणीची शक्यता. पुण्यातलं कोथरूड गोळीबारानं हादरलं. गुंड निलेश घायवळच्या टोळीकडून गोळीबार. गाडी बाजूला घेण्याच्या वादातून झाडल्या गोळ्या. घायवळ टोळीतील पाच जण पोलिसांच्या ताब्यात. स्वर्गीय मीनाताई ठाकरे पुतळा विटंबना प्रकरणी आरोपीला वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आरोपी उपेंद्र पावसकरची पोलीस कोठडीत रवानगी.
रंग टाकल्याचं प्रकरण घडल्यानंतर ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर. आज पुतळ्याच्या परिसरात सीसीटीव्ही लावणार, पुतळ्यावर राहणार सीसीटीव्हीची नजर. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा आणि कर्नल प्रसाद पुरोहितांसह सात जण निर्दोष. आरोपींना हायकोर्टाची नोटीस. स्फोट प्रकरणाचा तपास करणाऱ्या एनआयएला सुद्धा नोटीस. सहा आठवड्यानंतर होणार पुढील सुनावणी. राज्य सरकारकडून वाईन शॉप्सच्या परवानगीला स्थगिती दिल्याची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत टीका होऊ नये म्हणून निर्णय घेतल्याची माहिती. अक्कलकोट गुलबर्गा राष्ट्रीय महामार्गावरील पूल पाण्याखाली. शिरसी शिरवळ भागात वाहतूक ठप्प. वाहनांच्या लांबच लांब रांगा. गाणगापूरकडे जाणारे प्रवासी अडकले. अक्कलकोटच्या खैराड गावात पुराच्या पाण्यात तरुण वाहून गेला. गावकऱ्यांकडून बेपत्ता तरुणाचा शोध सुरू. प्रसूती वेदना होणाऱ्या गर्भवतीला सहा फूट पुराच्या पाण्यातून नेत दवाखान्यात दाखल केलं. Dharashiv मधल्या परांड्यातली घटना. Nanded मधील गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. नदीचं बॅकवॉटर हे पुलावरून अडकलेल्या अनेकांची सुटका. Washim च्या जवळा गावात ढगफुटी सदृश पाऊस. पावसाचं पाणी शेतात साचल्यामुळे शेतांना तलावाचं स्वरूप. नदीकाठच्या पिकांना सर्वाधिक फटका. सार्वजनिक विहिरीत पुराचं पाणी, नळाचं पाणी न वापरण्याचं आवाहन. उत्तराखंडच्या चमोलीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी भूस्खलन. नंदानगर घाट हा चिखलाच्या ढिगाऱ्याखाली, सात जण ढिगाऱ्याखाली अडकले. बेपत्ता दोघांना वाचवण्यात यश. तूर्त बंद असलेली मोनोरेल सेवा नव्या रूपात मुंबईकरांच्या भेटीला येणार. दहा नव्या अत्याधुनिक मोनोरेल दाखल होणार. एम एम आर डी A आयुक्त संजय मुखर्जी यांची माहिती. Nashik च्या सातपूरमध्ये भर दिवसा तरुणाच्या अपहरणाचा प्रयत्न. सहा सात जणांचा तरुणाला कारमध्ये कोंबायचा प्रयत्न. जीव मुठीत धरून तरुणाने पळ काढत गाठलं पोलीस स्टेशन. फाउंटनचं बॉलपेन, स्कूल बॅग आणि छापील पुस्तकं महागणार. अठरा टक्के दराने जीएसटी आकारला जाणार. नवं जीएसटी दरपत्रक जाहीर. जम्मू काश्मीरमध्ये वैष्णोदेवी यात्रा पुन्हा सुरू. हेलिकॉप्टर सेवाही पूर्ववत. कटरामध्ये थांबलेल्या भाविकांना मोठा दिलासा. पाकच्या लष्कर प्रमुखांनीच दिले होते दहशतवाद्यांच्या अंत्यसंस्काराला जाण्याचे आदेश. जैश ए मोहम्मद प्रमुख कमांडर इलियास काश्मीरीचा मोठा गौप्यस्फोट. तर लष्कर ए तोयबाचं मुख्यालय पुन्हा बांधण्यासाठी पाकिस्तान सरकारकडून निधी.
आशिया कपमध्ये एकवीस सप्टेंबरला पुन्हा भारत पाकिस्तान भिडणार. युएईचा पराभव करत पाकिस्तानची सुपर फोरमध्ये एंट्री. हँडशेक वादानंतर पुन्हा भारताची पाकशी लढत.